नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे माझ्या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपणास नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Wishing you all a very happy new year. तर चला मग मित्रांनो, नवीन वर्षातील या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया 1900च्या शतकातील म्हणजे 2000 पूर्वीचे सातबारे कसे डाउनलोड करावे व कसे पाहावे. सर्वप्रथम गुगलवरती ई रेकॉर्ड्स हे टाईप करून सर्च करावे. यानंतर आपल्यासमोर Mahabhumi Abhilekh e record log in he official website दिसत असेल, यावरती क्लिक करूया. यानंतर आपल्यासमोर Mahabhumi Abhilekh government of Maharashtra RevenueDepartment office of settlement commissioner and director of land records या कार्यालयाची ही अधिकृत वेबसाईट दिसत असेल. यावरती सातबारे पाहण्याकरिता आपल्याला सुरुवातीला लॉग इन करावे लागेल. लॉग इन करिता दोन पर्याय आहे. आपण लॉग इन आयडी व पासवर्ड टाकून लॉग इन करू शकतो. तसेच इथे या ठिकाणी OTP based log in, OTP based sign in हा पर्याय दिलेला आहे. याचा वापर करून सुद्धा आपण लॉग इन करू शकतो. चला मग आपण OTP based sign in या पर्यायाचा वापर करून लॉग इन करूया. यावरती क्लिक करतो. यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर एंटर करावा लागेल. मी मोबाईल नंबर एंटर करतो. सेंड OTP या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP आपण इथे OTP बॉक्समध्ये टाकूया. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशी वेबसाईट दिसत असेल. सातबारा पाहण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कार्यालय या ऑप्शन मधून कार्यालय निवडावं लागेल. चला मी निवडतो कार्यालय. आपल्याला तहसील कार्यालय निवडावं लागेल. ज्या जिल्ह्यातील जागेचा आपल्याला सातबारा पाहायचा आहे तो जिल्हा आपण सिलेक्ट करूया. मी लातूर सिलेक्ट करतो. लातूरमधील ज्या तालुक्यातील आपल्याला सातबारा पाहायचा आहे तो तालुका आपण सिलेक्ट करूया. रेणापूर तालुक्यातील ज्या गावातील जागेचा आपल्याला सातबारा पाहायचा आहे तो ते गाव आपण निवडूया. मी उदाहरणार्थ फरतपूर या गावचा सातबारा तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो. अभिलेख प्रकार यामध्ये आपण Ferfar, सातबारा, कड पत्रक, हक्क नोंदणी रजिस्टर, खासरा पाहणी पत्रक व जुने पाहणी पत्रक सुद्धा पाहू शकतो. मी सातबारा निवडतो. सातबारा यामध्ये 98 या गट नंबरचा मी सातबारा कसा पाहायचा ते सांगतो. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर ही नवीन विंडो दिसत असेल. यामध्ये 1975 ते 1993 याकरिता हा पर्याय दिलेला आहे. व्ह्यू 1979 सालापासून 1992 वर्षापर्यंतचे सातबारे पाहू शकता. तर चला आपण 1975 ते 1993 या सालातील सातबारा पाहूया. व्ह्यू या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर फरतपूर गावातील हा सातबारा दिसत असेल. 1975 साली फरतपूर गाव हे अंबाजोगाई तालुक्यामध्ये होतं, त्यामुळे ते अंबाजोगाई दिसत असेल. अशा पद्धतीने आपण आपल्या गावातील 1900च्या शतकातील म्हणजेच 2000 पूर्वीचे सातबारे पाहू शकतो व डाउनलोडही करू शकतो. आणखीन एक उदाहरण पाहूया आपण. मी साईटला रिलोड करतो. तहसील कार्यालय, जिल्हा लातूर, तालुका निलंगा, गाव उदाहरणार्थ औराद शहाजिनी, अभिलेख प्रकार सातबारा, गट नंबर आपण 125 घेऊया.
या गट नंबरच्या अंतर्गत 1961 सालापासूनचे सर्व सातबारे उपलब्ध आहेत. पाहू शकता या ठिकाणी यादी दिलेली आहे वर्षाप्रमाणे. चला आपण 1961 ते 1964 या काळातील सातबारा पाहूया. व्ह्यू या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सातबारा दिसत असेल. औरत शहाजनी निलंगा अशा पद्धतीचा आपल्यासमोर सातबारा दिसत असेल. हा सातबारा आपण डाउनलोड सुद्धा करून घेऊ शकतो. डाउनलोडसाठी इथे ऑप्शन दिलेला आहे, या ऑप्शनवरती क्लिक करून आपण डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने आपण सातबारा, Ferfar, खासरा पाणी व जुने पाहणी पत्रक सुद्धा डाउनलोड करू शकतो. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.